जय जनार्दन, जय हरी, जय शिवराय. गुरुबंधूंनो, माधव बाबा काय आहे आपणास हे जास्त सांगायचे कारण नाही. आपण सर्व बाबांच्या सानिध्यात असून त्यांचा सहवास आपल्याला लाभलेला आहे. अज्ञान दूर करून ज्ञानाकडे नेणारे स्वरूप म्हणजेच माधव बाबा. नागपंचमी प्रतिवार्षिक अनुष्ठान महाप्रसाद प्रसंगी बाबाजी स्वतः या वयात सुद्धा सर्व काही व्यवस्थित आहे का नाही, प्रसाद कसा बनला आहे, स्वतः बाबाचा या प्रसादाला स्पर्श झाल्याने व त्यामध्ये प्रेमरूपी आशीर्वाद नक्कीच भरभरून दिले आहे. ज्यांनी हा प्रसाद घेतला आहे त्याचे महाभाग्यच. तसेच बाबाजी आपल्या भक्ताबरोबर मौन अवस्थेत सुद्धा हातवारे करून काही गोष्टी विचारपूस करतात. तोही प्रसंग बघितल्याने सुद्धा आनंद मिळतो. बाबा स्वतः पंक्तीमध्ये फिरून बघतात, भक्तापर्यंत प्रसाद व्यवस्थितरित्या पोहोचला की नाही. प्रसाद ग्रहण करता वेळी बाबांना बघून भक्तांचाही आनंद गगनात मावेनासा होतो, कारण बाबांचा आशीर्वाद आणि कृपादृष्टी भक्तावर पडते. प्रत्येक प्रसंगाला शब्दात वर्ण केले जात नाही. आपले भाग्य, कारण माधव बाबासारखे थोर कृतिशील संत आपणास लाभले. आपले शारीरिक दुःख बाजूला सारून भक्तापर्यंत जाऊन त्यांची खुशाली घेणारे आपले माधव बाबा. म्हणून म्हणतात ना, गुरुकृपेविना नाही आत्मज्ञान, वाऊगा तो क्षीण साधनाचा, सहज सहज साधन गुरुकृपा जाण, जीवनाचे कल्याण तेने होय. संत सानिध्य म्हणजे केवळ मार्गदर्शनाचा अनुभव नसून ते जीवनातील अमूल्य देणगी आहे, जी आपल्याला अज्ञानातून ज्ञानाकडे नेते आणि जीवनाला योग्य दिशा देते.
हे सर्व चित्रीकरण बघून माधव बाबांचे भक्ताप्रती किती प्रेम आहे हे आपणास जास्त काही सांगायची आवश्यकता नाही, परंतु हे प्रसंग बघितले की अंतःकरण भरून येते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि बाबांचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता माधव बाबांचा सेवेकरी ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय जनार्दन, जय जनार्दन.